अश्विनी बिद्रे हत्या प्रकरण संदर्भात बातमी आहे. आरोपी अभय कुरुंदकरला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. पनवेल सत्र न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. तर इतर दोन आरोपींना सात वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा आणि वीस हजाराचा दंड सुनावण्यात आलेला आहे. इतक्या वर्षानंतर आज या खटल्याचा निकाल अखेर लागलेला आहे. पनवेल सत्र न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. अनेक अर्थाने ही केस गुंतागुंतीची होती आणि त्यामुळे इतका वेळ या केसला आणि त्याच्या निकालाला लागलेला आहे. मात्र आज अखेर या केसचा निकाल लागलेला आहे आणि अश्विनी बिद्रे हत्या हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा अखेर सुनावण्यात आलेली आहे. या संदर्भात त्यांच्या कुटुंबाने देखील समाधान व्यक्त केलेलं आहे. पनवेल सत्र न्यायालयाने आज निकाल दिलेला आहे. इतर दोन जे आरोपी आहेत या दोन आरोपींना सात वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा आणि वीस हजाराचा दंड ठोठावण्यात आलेला आहे आणि इतर जे दोन आरोपी आहेत त्यांना सात वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय होतं हे आपण पाहतोय. अश्विनी बिद्रे पोलीस दलामध्ये दोन हजार पाच साली रुजू झाल्या. सांगलीमध्ये पोस्टिंग असताना तिची अभय कुरुंदकरशी ओळख झाली. दोघांमध्ये अनैतिक संबंध होते. कुरुंदकरने अश्विनीसोबत लग्नाचं वचन दिलं होतं. कुरुंदकरमुळे अश्विनीने पतीसोबतचे संबंध तोडले. कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचंच नव्हतं. अश्विनीने लग्नाचा तगादा लावल्यामुळे दोघांमध्ये रोज भांडणं व्हायची. कुरुंदकरने अश्विनीच्या हत्येचा डाव रचला. महेश फळणीकरला सोबत घेऊन अश्विनीला संपवलं. अश्विनीचे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीत फेकले. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी या संदर्भातली याचिका दाखल करण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, या सगळ्या प्रकरणामध्ये अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणामध्ये आता अखेर पनवेल सत्र न्यायालयाचा निकाल हाती आलेला आहे. यावरून एक प्रश्न उद्भवतो तो म्हणजे अभय कुरुंदकर आणि उरलेले जे दोन आरोपी आहेत हे आता वरच्या कोर्टामध्ये स्वतःची याचिका दाखल करणार आहेत का?
नक्की जान्हवी, पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांच्या हत्येप्रकरणी आज सुनवाई जी आहे ती पनवेल येथे सत्र न्यायालयामध्ये पूर्ण झालेली आहे. न्यायाधीश पालवेदार यांनी हे जे आरोपी आहेत या आरोपींना शिक्षा सुनावलेली आहे. मुख्य आरोपी जे आहे अभय कुरुंदकर यांना जन्मठेपेची शिक्षा, त्याचबरोबर वीस हजार रुपये दंड जो आहे तो ठोठावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर पुरावे नष्ट केल्याप्रकरणी जे आहे महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांना सात वर्षाची शिक्षा सुनावली होती, परंतु अटक केल्यापासून आजपर्यंतच्या कालावधीमध्ये जे आहे सात वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे त्यांची ही शिक्षा जी आहे ती पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या केसकडे दुर्लक्ष केलं होतं, केसमध्ये फेरफार केली होती, पुराव्यांमध्ये फेरफार केली होती, त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची करण्याचे आदेश जे आहेत ते आता पनवेल सत्र न्यायालय सत्र न्याय पनवेल सत्र न्यायालयाने जे आहे न्यायाधीश पालवेदार यांनी पोलीस आयुक्तांना दिलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरच हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये जी आहे ती आता हे सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेण्या घेणार असल्याची जी माहिती आहे ती आता समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. कोर्टाने देखील आदेश दिल्याप्रमाणे जे आहे आता अभय कुरुंदकर यांना चौदा वर्षाची शिक्षा जी आहे, जन्मठेपेची शिक्षा जी आहे ती सुनावलेली आहे. जान्हवी.
जी धन्यवाद कविता दिलेल्या सविस्तर.